त्याच्यामध्ये आज आपल्या विद्यालयामध्ये उपस्थित झालेले आहेत मुक्ताई विश्वसेवा प्रतिष्ठान प्रबोधन आणि संशोधन केंद्र, सणसवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणावरून आदरणीय ज्ञानेश्वर मिडगुले सर पत्रकार आहेत, प्रबोधनकार आहेत, प्रवचनही पण देतात. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत आहेत श्री दत्तात्रय भुजबळ सर, हे आपल्या विद्यालयामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि काल सरांनी परवानगी दिल्यानुसार आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. त्यांच्यासाठी अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. सर्वांनी व्यवस्थित मन लावून त्या ठिकाणी ऐका. मी विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी मिडगुले सर आणि भुजबळ सर दोघांचंही या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. Scout clap गो. आणि सरांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करावी.
ज्ञान दिल्याने ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. अशा सुंदर अशा विद्यालयाच्या सर्व गुरुजनांना वंदन करून तुम्हा विद्यार्थी बालमित्रांना ज्ञानेश्वर मिटगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. आजकाल बघा, बापाच्या विचारानं मुलगा चालत नाही आणि बाप लेकांच्या विचारानं घर चालत नाही, पण अख्खा उभा महाराष्ट्र, अख्खा हिंदुस्थान फक्त दोनच जीवांच्या विचारानं चालतोय. एक म्हणजे छत्रपती शिवराय आणि दुसरे म्हणजे संत समाजसुधारक. जगावं कसं, जगावं कसं हे आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवलं, मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं आणि वागावं कसं हे साधू संतांनी शिकवलं. मुलांनो, माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. जीवनामध्ये किती प्रकारे मोठा होतो? एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण. शिकून सवरून तुमचं काहीतरी करिअर घडवू शकता, परंतु तुमच्यातला प्रत्येकजण शिकून म्हणजे शिक्षण क्षणा क्षणाला शिकायचं असतं. तुम्हाला लहानपणी एक गोष्ट होती, दोन लहान प्राण्यांची शर्यत लागायची आणि त्यामध्ये कोण जिंकायचं? ससा चपळ होता तरी कासव का जिंकायचं? कारण ते थांबलं नाही, ते थांबलं नाही, आळस आला नाही, कंटाळा आला नाही, झोपलं नाही, म्हणून ते शर्यत जिंकलं. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? काय शिकायचं? थांबायचं नाही. रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तरच तुम्ही जीवनाची शर्यत जिंकणार आहात. मुलांनो, प्रत्येकजण मोठा होऊ शकतो. तुमच्यातला प्रत्येकजण मोठा होऊ शकतो. जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. अगदी चीन, चीनचा एखादा सैनिक किंवा पाकिस्तानचा एखादा आतंकवादी येऊन असं म्हणेल का, हे बाळ्या, घालू का गोळ्या, अभ्यास करून कलेक्टर होऊ नको असं म्हणणार आहे का? जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. फक्त काय शत्रू आहेत ते तुमच्या आतमध्ये आहेत. मी जरा फास्ट सांगणार आहे कारण पाऊस येण्याची शक्यता आहे. तर आतमध्ये आहे आळस, कंटाळा, बेफिकिरी. नाही अभ्यास केला तर काय सर थोडंसं रागवतील. मुलांना तुमच्या माहितीसाठी सांगतो, सरांचं काय बिघडणार नसतं. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल, शिकून म्हणजे शिक्षण क्षणाक्षणाला शिकायचं असतं, आणि सवरून म्हणजे सवरून, सवरून सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, प्रत्येक सकारात्मक शब्दामध्ये माणसाचं जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. एक चांगला विचार घेऊन जगण्याचा, वागण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला प्रत्येकजण मोठा होऊ शकतो. मुलांनो, मला कमीत कमी एक तास लागतो, परंतु पावसाच्या हिशोबानं मी घेणार आहे. जीवनामध्ये तुमच्या दोन तास महत्त्वाचे असतील, त्यातला हा एक तास आणि दुसरा तास कोणता? दुसरा तास कोणता माहिती आहे का? काय माहिती? माहिती आहे. आत्ता तुम्ही पंधरा वर्षाच्या आत, बारा वर्षाच्या आत, बरोबर? अजून बारा वर्षानंतर तुम्ही पंचवीस सत्तावीसचे व्हाल आणि त्यावेळेला त्यावेळेला काय होईल, तुमच्यासाठी एखादा बाहुला समोर उभा केला जाईल. ब्राह्मण काका बाजूला असेल, मधी पडदा धरला जाईल आणि मोठ्यानं ब्राह्मण काका आरोळ देईल, शुभमंगल. काय पुढं? सावधान. तो तुमचा क्षण शुभ मंगल व्हायचा असेल तर आत्ता सावधान होऊन करिअर करा. काय होतं, एखादा मुलगा बैलगाड्याच्या मागे जातो, पाटलांचा बैलगाडा, चार दिवस तिकडेच राडा करतो आणि त्याच्या करिअरचा राडा होतो. एखादी मुलगी मावशीच्या गावाला जाते, चार दिवस तिकडे घालवते आणि मग ते चार दिवसाचा अभ्यास, गृहपाठ, होमवर्क तुमचा ऑटोमॅटिक मागं राहतो. आणि ही जीवनाची शर्यत जिंकायची असेल तर क्षणाक्षणाला त्या सशाच्या, कासवाच्या प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी बोध घ्यायचा असतो, प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. कारण कथा धडे काय फक्त लिहून पाठ करून प्रश्नोत्तर लिहून पास होण्यासाठी नसतात, काहीतरी घ्यायचं असतं. जगात बघा अनेक पात्र होऊन गेली, अनेक पात्र होऊन गेली, त्यांना काहीतरी चांगलं करायचं होतं. त्यांच्या मनामध्ये प्रथम वाईट विचार आले, वाईट विचार आले. बघा, वाईट विचार एखादे गढूळ पाणी असलं, इकून जर प्रवाह आला चांगल्या पाण्याचा, ते गढूळ पाणी निघून जातं. किंवा धूळ बसलेली असली तर वारा आला, धूळ निघून जाते. तसा एखाद्या मनामध्ये वाईट विचार आला आणि तो वाईट विचार घालवण्यासाठी जर चांगला विचार आला तर तो वाईट विचार जातो आणि आपलं करिअर घडतं. अशी दोन तीन पात्र सांगतो तुम्हाला, त्यांच्या मनामध्ये प्रथम वाईट विचार आले. तुम्हाला ज्येष्ठ समाजसेवक राळेगण सिद्धी कोण कोण अण्णासाहेब हजारे यांचं जीवनचरित्र थोडंफार माहीत असेल. अण्णा मिलिटरीत होते, त्यांच्या शेवटच्या शेजारच्या सैनिकाला गोळी लागली, तो मेला आणि अण्णा रिटायर झाल्यावर गावाला आले. गावाला आले, त्यांना वाटलं अरे आपण वाचलोय, पण आपलं सगळं देशासाठीचं कार्य संपलंय, आता आपल्याला लग्नही करायचं नाही आणि मग जगायचं तरी कशाला. त्यांच्या मनामध्ये क्षणभर विचार आला की जाऊ द्या, जीवन संपूया. आत्महत्येचा विचार आला, पण आत्महत्या करायची पण कशी करायची?
म्हणजे त्याला अनेक मार्ग आहेत, करायची तर कशी करायची या विचारामध्ये ते एक दोन दिवस असेच निघून गेले. आणि एक दिवस त्या मंदिराच्या बाहेर, पद्मावती मंदिराच्या आतमध्ये एक प्रवचन चाललं होतं. प्रवचनामध्ये महाराज सांगत होते, माणसाचा देह, माणसाला जीवन एकदाच मिळतं आणि जीवन एकदाच मिळतं, परंतु ह्या जीवनात आल्यावर आपल्याला शिकून सवरून किंवा चांगल्या प्रकारे कसं जगायचं हे आपल्या हातामध्ये आहे. हा अमूल्य देह अनेक जन्माच्या प्रवासानंतर माणसाचा जन्म मिळतो. फक्त माणसाला चांगलं कळतं, गाढवाला कळत नाही, कुत्र्याला कळत नाही. कुत्र्याला भजन म्हणता येत नाही, कुत्र्याला गाढवाला अभंग म्हणता येत नाही. गाढव म्हणू शकतं का अभंग? आपल्यालाच म्हणता येतं अभंग. ज्याचे जीवनामध्ये दोन अभंग पाठ असतील त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. मला सांगा, तुमच्या गावामध्ये कीर्तन होतं? के कीर्तन ऐकायला किती जण जातात? पंचवीस टक्के. खाली हात करा. मी बाकीच्यांनी जे हात वर केले नाहीत ना ते सगळे मी बघितलेत कीर्तनाला. मी काल्याच्या कीर्तनाला होतो, तुम्ही सगळे रांगेत होता. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर कशाला? भोजन. भोजन आणि भजन या शब्दामध्ये एक काना एक मात्रा एवढंच अंतर असतं, पण त्यातला जर अर्थ काढाल तर जमीन आसमानाचं अंतर. काल्याच्या कीर्तनाचं दुपारी केलेलं भोजन फार तर उद्या दुपारपर्यंत तुमच्या पोटामध्ये राहील. उद्या दुपारच्या आत गेट आउट कराणार आहे वर्षभर. परंतु कीर्तन, प्रवचन, अभंग यातला एखादा अर्थ तुम्ही डोक्यामध्ये घेतला आणि त्याप्रमाणे अंतःकरणामध्ये उतरून वागण्याचा प्रयत्न केला. हरिपाठामध्ये एक अभंग आहे, जीवनाच्या अंतापर्यंत तुमच्या तुमच्यामध्ये राहील आणि तुमचं जीवन, तुमचं करिअर घडूनच जाईल. अभंग या शब्दाचा अर्थ असा आहे, ज्याच्या आयुष्यामध्ये एक दोन अभंग पाठ असतील त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. जरा ताठ बसा, कारण मी तुम्हाला पहिलंच सांगितलंय, मी तुमची बॅटरी एक तासामध्ये इतकी फुल चार्जिंग करून देणार आहे, कमीत कमी तुमची लग्न होईपर्यंत उतरणार नाही. म्हणजे हे चार्जिंग करायला सांगितलं, जरा आळस आला होता. कारण काय झालं, एका शाळेमध्ये एकदा मी रामनवमीचा दिवस होता, सरांनी सांगितलं रामायण बोला. मी रामाचा जन्म, सीता स्वयंवर, लंका दहन, रावणाचा वध, रावणाला कोणी मारलं, कसं मारलं, सेतुबंधन आणि लवांकुश सगळं सगळं सांगितलं. परंतु एक मागचं पोरगं, त्याचं लक्ष नव्हतं, ते शेजारच्याला मारत होतं. मी त्याला मग शेवटी रावणाला कसं मारलं, कोणी मारलं, त्याला प्रश्न विचारला, अय बाळा रावणाला कोणी मारलं रे? तू मग तुम्ही नाही मारलं. आता तू कसं रावण तुला सापडणार, तुझं शाळेत लक्ष नसतं. तुमचं लक्ष काय आहे सध्या? D J dance, lungi dance, काय लक्ष आहे तुमचं? तुमचं लक्ष आहे सध्या शिक्षण, करिअर घडवणं, ध्येय घडवणं. तुमची स्वप्न काय आहे सध्या? काय स्वप्न बनायचे तुमची स्वप्न काय? काय स्वप्न पडतात तुम्हाला? पडतात का स्वप्न? कधी पडतात? दिवसा?
कधी पडतात? जरा बोला, कारण मग नाही बोलला तर दीड तास लागेल, बोलला तर एक तासामध्ये उरकल. कधी पडतात? रात्री पडलेली स्वप्न सकाळी प-, रात्री पूर्णपणे सकाळी आठवतात का? नाही आठवत. एका मुलीला याच्यातली एक मुलगी अकरावीला गेली आणि अकरावीला गेल्यावर तिला अठराच्या आतच स्वप्न पडलं. काय स्वप्न पडलं? तिला अर्ध आठवतंय, अर्ध आठवते काय ना पुढलं अर्ध आठवत नाही. तिला एका देशाचा राजकुमार न्यायला आला आहे, पण कोणत्या देशाचा हे तिला आठवत नाही. मग रात्री पडलेली स्वप्न सकाळी पूर्णपणे आठवत नाही, पुरी कशी होणार? तुम्ही स्वप्न बघा, तहाट बसा अर्धा मिनिट, अर्ध्या मिनिटामध्ये स्वप्न बघा का काय व्हायचे तुम्हाला. अर्धा मिनिट तहाट बसा, डोळे सताड उघडे ठेवून जागेपणी जिवंतपणी स्वप्न बघा. सगळे जिवंत आहेत ना? जागेपणी स्वप्न बघा, मोठमोठी स्वप्न बघा, जीवदार स्वप्न बघा. मला कल्पना चावलाप्रमाणे अंतराळवीर व्हायचंय, शेर्पा तेनसिंगप्रमाणे एव्हरेस्ट सर करायचंय, मला ए पी जे अब्दुल कलामप्रमाणे राष्ट्रपती व्हायचंय, प्रतिभाताई पाटील किंवा द्रौपदी मुर्मूप्रमाणे राष्ट्रपती व्हायचंय, आणि मला ए पी जे अब्दुल कलामप्रमाणे राष्ट्रपती व्हायचंय. तुम्ही कमीत कमी एवढं स्वप्न बघा मुलांनो, जरा ताटीकडे लक्ष द्या. तुम्ही कमीत कमी राष्ट्रपती जाऊ द्या, पती व्हायचं एवढं तरी स्वप्न बघा. कारण काय आहे, प्रत्येक गावामध्ये बिमारी आहे. दहा टक्के मुलांची लग्न होत नाहीत, आणि ती कोणत्या होत नाहीत? जी आता अभ्यासात टंगळमंगळ करतात, आपलं करिअर घडवत नाहीत, आपलं करिअर घडवत नाहीत. आणि त्या मुलांना कोण मुली देणार पुढं ज्याचं करिअर नाही, नोकरी नाही. असा चार दिवस बैलगाड्याच्या मागं पळाला आणि तिकडेच राडा करून घेतला, चार दिवस पुढाऱ्याच्या मागं गेला आणि धाब्यावर जेवण खाऊन तिकडेच पडला. आणि मग अशा मुलांना दहा टक्के मुलं बेकार राहतात. म्हणून मुलांना करिअर घडवा तरच तुमची लग्न होणार आहेत. म्हणून आत्ता सावधान करण्यासाठी आलो आहे. एक प्रदूषण झालं आहे प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावामध्ये दहा बारा टक्के मुलांची लग्न होत नाहीत. आणि ती मुलं कोणती जी आत्ता करिअर करत लक्ष देत नाहीत, टोकारपणा करतात, बापाचं ऐकत नाहीत, शिक्षकांचं ऐकत नाहीत, नियमित अभ्यास करत नाहीत. म्हणून करिअर घडवलं तरच तुमचं होईल, नाहीतर तुम्ही असेच. मग मी तुम्हाला आता काय सांगत होतो, माणसाच्या जीवनामध्ये अण्णा हजारे त्यांच्या जीवनामध्ये एकदा अशीच नैराश्य आला, आत्महत्येचा विचार आला, कशी आत्महत्या करायची. ते बसले होते आणि ते बसले असताना आतमध्ये महाराजांचं प्रवचन चालू होतं आणि महाराज सांगत होते माणसाचा जन जन्म जीवन एकदाच मिळतो, अमूल्य आहे असं सांगत असताना आणि ते म्हणले जीवनात आल्यानंतर एकदा तरी अध्यात्म परमार्थ संस्काराचं म्हणजे ज्ञानेश्वरी, गीता, गाथा, अभंग, एक दोन तरी अभंग जीवनामध्ये पाठ असावेत. आणि ते ज्ञानेश्वरीचं महत्त्व सांगत असताना तुक नामा म्हणे ग्रंथ, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. महाराज सांगत होते एक तरी ओवी अनुभवावी. अण्णांनी ते ऐकलं, आणि ज्ञानेश्वरीमध्ये असं काय आहे नेमकं, एक तरी ओवी महाराज सांगतायत. मग ते म्हटले आपल्याला आत्महत्या तर करायची आहेत, पण जाऊ द्या, पहिलं त्या ज्ञानेश्वरी महाराज लोक सांगतात ते खरं का खोटं नेमकं पडताळणी करावी. आणि मग त्यांनी ज्ञानेश्वरी कुठेतरी घराण्यातून हुडकली आणि ती बाहेर काढली. बाहेर काढल्यावर एका कोपऱ्यामध्ये झाडाखाली जाऊन बसले आणि ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली. ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या ओम श्री संवेद्या आत्मरूपा देवा तुझ गणेशू सकल सकल अर्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जो. आता प्रत्येक चरणाचा प्रत्येक वाक्याचा अर्थ कळल असत नाही. ते वाचत वाचत गेले, संपूर्ण पूर्ण डोक्यात अर्थ बसत नव्हता. वाचत वाचत पहिला दुसरा बाराव्या चौदाव्या अध्यायावर पोचले आणि चौदाव्या अध्यायातली दोनशे तेहतीस नंबरची ओवी, एक ओवीचा चारही चरणाचा अर्थ त्यांना कळला. ती ओवी होती ती ओवी होती कोणती ओवी होती? नगरेची रचावी, नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी, नानाविधे. मग या चारही चरणाचा अर्थ त्यांना कळला. नगरेची रचावी म्हणजे आपल्या गावाची रचना करावी, महावने लावावी म्हणजे झाडे जा लावा, झाडे जगवा, आणि जलाशय निर्मावी म्हणजे पाणी अडवा, पाणी जिरवा. हे सगळी संकल्पना ज्ञानेश्वरीतली आहे. आता फक्त मागं पुढं करून सरकारनं उचलली. आणि ह्या चारही चरणांचा अर्थ त्यांनी डोक्यामध्ये घेतला आणि ते म्हटले, अरे ज्ञानेश्वरीमध्ये ह्या ओळवीचा अर्थ आपल्याला कळला, नगरेची रचावी, आणि मग मरण्यापेक्षा मरण्यापेक्षा काहीतरी चांगलं करावं, चांगलं करून मरावं. मग त्यांनी आपल्या गावाची संरक्षण संरचना अशा प्रकारे रचना करायला सुरुवात केली. प्रत्येक डोंगराच्या कडेला चार खणले, ओढे व ओढ्यावर बंधारे घातले, पाणी अडवलं, झाडे लावली आणि अशी गावाची रचना केली, व्यसनबंदी केली. पोपटराव पवार आणि अण्णासाहेब हजारे हे दोन्हीही मिलिटरी रिटायर, या दोघांनीही गावामध्ये दादागिरी करून सगळी टपरं, गुटखा, तंबाखू, आमच्या दिंडीतला माणूस जर तिथं तंबाखूची पुडी शोधायला गेला तर त्याला मिळत नाही. गावं आदर्श का झाली तर फक्त व्यसनमुक्ती आणि गावाची अशी रचना केली आणि भारतातलं पहिलं हरितग्राम आदर्श ग्राम म्हणून अण्णांच्या राळेगण सिद्धीला पुरस्कार मिळाला आणि अण्णांनी अख्खा इतिहास बदलवला. तुम्ही ही इतिहास बदलू शकता, तुम्ही बदलू शकता इतिहास. तुम्हाला माहिती आहे टाटा टाटा कंपनी नाव ऐकले? टेल्को, टेल्कोचा मालक पहिला कुठे कंपन्या होत्या एवढ्या, जमशेदपूरला होती, सुरुवात केली, पुण्याला आले, मुंबई आणि पुण्याला कंपनी चालू करायची होती, मुंबईला आले, मुंबईहून गाडगी गाडी केली आणि कंपनीचे सगळे मॅनेजमेंट, एच आर मॅनेजमेंट, हा कमर्शियल मॅनेजमेंट, सगळ्या प्रकारचे मॅनेजर गाडीमध्ये बस बसवले, आठ दहा लोकं घेऊन ते पुण्याला निघाले जागा शोधायलासाठी. मग मावळमध्ये जागा पाहिली, पुण्याला पिंपरीमध्ये पाहिली आणि पाहत असताना परंतु येताना काय झालं, त्यांची गाडी खोपोलीच्या घाटामध्ये पंक्चर झाली. पंक्चर झाल्याच्या नंतर पंक्चर झाल्याच्या नंतर त्यावेळेला आता काय करायचं, सगळे साहेब लोक बाकीचे जे सात आठ जण बसले होते ना मॅनेजर लोक, त्यांना वाटलं बरं झालं आता पाय अवघडलेत, गुडघे पाय मोकळे करून घेऊया, पाय मोकळे करून घेऊया आणि मग पाय मोकळे करून घेऊया. मॅडम मॅडम रावणाला कोणी मारलं? अहो तुमचंच लक्ष नाही तर पोरं काय लक्ष देणार आहेत? तुमचं लक्ष काय आहे सध्या?
शिक्षण मॅडम एक शोकांतिका आहे. आपल्या शिक्षकांनी, मराठी शाळेच्या शिक्षकांनी काटकसर केली, त्यामुळं इंग्लिश शाळांचं पेव फुटलं. तुम्ही शिक्षक पगार घेता, पगारा पगाराचं तुम्ही शिकवता, मी म्हणत नाही तुम्ही शिकवता, पण तुम्ही शिकवण्याच्या ऐवजी आपण दूध घेतो. दूध घेताना घरी दूध दूध घेताना एक लिटरमध्ये तो गवळी दोन मापं टाकतो, टाकतो ना, दोन मापं टाकतो आणि नंतर थोडंसं एक्स्ट्रा टाकतो वरचं दूध. आणि एक्स्ट्रा आपण लक्ष असतं, अरे दोन मापं फुल दिल्यात आणि तरीही त्या गवळ्यानं थोडं एक्स्ट्रा दिलं, मग आपल्याला समाधान मिळतं, आनंद होतो ना, आज गवळ्यानं आपल्याला चांगलं दूध दिलं आलं. मॅडम त्याप्रमाणे तुम्ही शिकवताय, चांगली गोष्ट आहे, परंतु जे वरचं दूध आहे ना संस्काराचं, ते कुठेतरी कमी पडतंय. आता तुम्हीच जर बोलत असाल तर पोरं का नाही बोलणार? तुमचं लक्ष आहे सध्या शिक्षण. शिक्षण म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. स्वर्ग कोणी पाहिलाय? लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, पण शिकला सवरलेला माणूस या पृथ्वीतलावर स्वर्ग उभा करू शकतो, इतकी ताकद या शिक्षणामध्ये आहे. आणि शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करायचा मार्ग. आणि विद्या हे गरिबाचं धन आहे, विद्या हे गरिबाचं धन आहे, श्रीमंताचा अलंकार आहे. आणि असं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्या खिशामध्ये शंभर रुपयाची नोट असली, एखादा कुठेही गाठून दोन कानामागे देऊन काढून घेऊ शकतो, परंतु तुमच्या डोक्यामध्ये एकोणतीसचा पाढा असला, एखादा अभंग असला, कुणीही काढून घेऊ शकत नाही. आणि मित्रांनो, ही संधी माणसाने, कारण जीवनामध्ये शिक्षणाची आलेली संधी एकदाच मिळते. ज्याप्रमाणे धनुष्यातून सुटलेला बाण परत माघारी फिरू शकत नाही, त्याप्रमाणे आयुष्यातून शिक्षणाचा गेलेला एक आठवडा, एक दिवस, एक तास सुद्धा परत मिळत नाही. म्हणून या संधीचं पूर्णपणे फायदा घ्या, कारण तुम्हाला कल्पना नसते पुढं करिअर नाही घडलं तर किती भयानक. सध्या आपल्या देशामध्ये आज सुद्धा आपल्या महाराष्ट्रात तरी सुशिक्षित बेरोजगारी नाही, आपल्या महाराष्ट्रात आजही नाही, पण आपली बेरोजगारी काय होते, आपल्या देशातले जे अधिकारी आहेत ना एम I D सीमध्ये, सगळे अधिकारी कोण आहेत माहीत आहेत? सगळे बाहेरचे, बाहेरचे दुबे, चौबे, पांडे, तिवारी, तिस मिश्रा, शर्मा, अगरवाल किंवा स्वामी, नायर, सगळे तामिळनाडू, बिहार इकडले अधिकारी. आणि मग आमचे आमचे चव्हाण, गोरे किंवा काय काय आडनाव आहे ते कुठे गेले? डीजे पुढे नाचून, बैलगाड्या पुढे फिरून असेच बेकार राहिले. आम्ही अधिकारी का नाही बनू शकत? कारण आम्ही करिअरकडे लक्ष देत नाही. आम्ही फक्त आम्हाला फुक्कट सगळं पाहिजे असतं. आता तुम्ही स्वप्न, मी मगाशी म्हटलं स्वप्न बघा, तुम्ही स्वप्न पाहिलीत, कुणी कलेक्टर व्हायचं स्वप्न पाहिलं का? हातवर करा, कलेक्टर व्हायचं. धन्यवाद. कलेक्टर व्हायचं जर स्वप्न पाहिलं ना, नक्की होऊ शकते. स्वप्न मोठी बघा, नाही जरी कलेक्टर झाली तर मोठी स्वप्न बघितली, जीवदार स्वप्न बघितली तर निदान तहसीलदार तरी होशील. मग मोठमोठी स्वप्न बघा, जीवदार स्वप्न बघा, आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकच मार्ग आहे, शिकून, शिक्षण आणि सवरून. सवरून शिकलं पाहिजे. आणि शिकला किती शिकला, डॉक्टर कलेक्टर झाला, बॅरिस्टर झाला, आणि जर संस्कार नसले तर परवा आठ दिवसापर पूर्वी टी व्हीला एक बातमी वाचली, एक कोट्याधीशाचा पोरगा, अब्जाधीशाचा पोरगा अडीच कोटीची गाडी घेतो, दोन माणसं उडवतो आणि अख्खं घरदार गुंतवतो. ऐकले ना टी व्हीला बातमी? बाप आई सगळं पोलीस डॉक्टर आणि त्याच्या जे सपोर्ट करणारे मंत्री पुढारी सगळ्यांना गुंतवतो. मग काय कामाचं ते अडीच कोटीची गाडी? मग गाडी नसली तरी चालेल, पण संस्कार हवे. दोन मार्क कमी पडू द्या, काही अडचण नाही, पण संस्कार असेल ना तुम्ही नक्की जगू शकता. तुमच्यातला प्रत्येकजण मोठा चांगला आणि यशस्वी माणूस होऊ शकतो हे सांगण्यासाठी आलेले आहे. आता मला सांगा स्वप्न, मी असंच एका शाळेत सांगितलं स्वप्न मोठी बघा, पण एकदम मोठी स्वप्न बघा काय अडचण नाही, पण स्टेप बाय स्टेप तुम्ही प्रगती करत चला. ज्याच्याकडं काहीच नाही त्याने सायकल, ज्याच्याकडे सायकल नाही त्यानं सायकल घ्या आहे त्याने मोटारसायकल, परंतु एका मुलानं डायरेक्ट स्टेप घेतली मोटारसायकलची. जरा पाऊस आलेला आहे, मी दोनच मिनिटात उरकतो. मोटारसायकल घ्यावा, त्याला वाटलं सायकल आठ हजाराला आहे, मोटारसायकल सेकंड हँड दोन चार गॅरेज हिंडला, दोन चार गॅरेज हिंडल्याच्या नंतर त्यानं गाड्याच चालू होईना. रात्री आला झोपला आणि झोपेमध्ये त्याला स्वप्न पडलं. ते स्वप्न आलं जे दिवसा दिसलं ते ते गोधड्या झाडायला लागलं लाथा, आणि लाथा झाडता झाडता अख्खी गोधडी फाडली. अरे बाप जागा झाला रे, काय करतो, गोधडी फाडली. तेव्हा ते पोरगं म्हणलं पप्पा मोटारसायकल चालूच होत नाही. मग स्वप्न स्टेप बाय स्टेप बघा, थोडी थोडी करून बघा, टप्प्याटप्प्यानं बघा. एकदम माणूस मोठी गाडी घेऊ शकणार नाही, परंतु जी कष्टानं घेतलेली सायकल, कष्टानं घेतलेली मोटारसायकल ही शेवटपर्यंत तुम्हाला तारून नेईल. मला वाटतं पाऊस आलाय, थांबायचं का सर? बस. तर मी तुम्हाला सांगत होतो त्या अण्णा हजारेंनी हे केलं. दुसरं पात्र सांगतो, दुसरं पात्र आहे स्वामी विवेकानंद. स्वामी रामकृष्ण परमहंसाच्या मठामध्ये शिक्षण पूर्ण झालं. ते गुरुंना म्हणले, गुरुदेव आता माझं शिक्षण पूर्ण झालं आणि मग मी आता शेवटी एकच मार्ग मला सांगा, मोक्ष मुक्ती कशी मिळेल, मला जीवनामध्ये मोक्ष मुक्ती कशी मिळेल, असं स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंसांना विचारलं. आणि त्यावेळेला रामकृष्ण परमहंस त्याच्यावर चिडले. अरे कसला स्वार्थी विचार करतोय तो, कसला मतलबी स्वार्थी विचार करतोयस, तुझ्या बुद्धिमत्तेचा, ज्ञानाचा, विद्वत्तेचा या जगासाठी, या आपल्या देशासाठी उपयोग करायच्या ऐवजी स्वतःच्या फक्त मोक्षाचा विचार करतोय. किती स्वार्थी मतलबी आहेस. अरे आपल्या देशामध्ये अज्ञान, अंधश्रद्धा, गरिबी हे हटवण्यासाठी तुझ्या ज्ञानाचा उपयोग कर. त्याच्या डोक्यामधला तो वाईट विचार, स्वतःला फक्त स्वतःला मतलबी विचार निघून गेला. आणि मग त्यांनी भारत भ्रमण केलं. भारत भ्रमण करून बाहेरच्या देशामध्ये गेले. तिथल्या शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये त्यांनी सुरुवात करताना त्यांच्या देशामध्ये आपल्यासारखी संस्कृती नाही, आपल्यासारखी समाजरचना नाही. त्यांच्या देशामध्ये त्यांची समा पती पत्नी फार दिवस एकत्र राहत नाही. त्यांचं मुलगं जर सतरा अठरा वर्षाचं झालं त्याला कुठेतरी आश्रमात पैसे देऊन पाठवलं जातं आणि त्यानंतर त्याचा तपास केला जात नाही. त्यांच्या देशातल्या आजोबांना त्यांची नातवंड कोण किती कुठे आहेत माहीत नसतं.
पण आमच्या देशात आमच्या देशात नातवांच्या अंगावर ओरखडलं तर आजीचं काळीज चिरतं आणि नातीबाईच्या पायाला ठेचाळलं, आजोबाच्या छातीत धस्स होतं. इतकी सहृदय आपली भारतीय संस्कृती आहे. आणि ही संस्कृती त्यांनी शिकागोच्या धर्म परिषदेत सांगताना भाषणाला सुरुवात केली. My dear brothers and sister, माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, टाळ्यांचा कडकडाट झाला आणि आपल्या देशाची संस्कृती ते सुमारे तीन तास बोलले. त्यांना वीस मिनिटं दिली होती, तीन तास बोलले. गीता, गाथा, भागवत, सगळं यजुर्वेद, आयुर् सगळ्या वेदावर बोलले. आपलं धर्मशास्त्र, आपली संस्कृती सांगितली, आमची समाजरचना सांगितली. आणि आमच्या देशामध्ये तुमच्याप्रमाणे वाफेचं इंजिन शोध नाही लागले, तंत्रज्ञान नाही सुधारलं, पण आमच्या देशात जी भारतीय संस्कृती आहे, संतांचे विचार आहेत, जी आदर्श समाजव्यवस्था आहे ती तुमच्या देशात नाही, असं त्यांनी प्रखर भाषण केलं. भाषण ऐकलं, लोक प्रभावित झाले. आणि प्रभावित झाल्याच्या नंतर भाषण संपून ते बाहेर निघाले. आणि बाहेर निघाल्याच्या नंतर त्यांच्या देशातली एक तरुणी त्यांच्या भाषणावर इतकी प्रभावित झाली होती आणि ती तरुणी ते बाहेर जात असताना धावत धावत त्यांच्यासमोर आली आणि त्यांना म्हणली, स्वामीजी स्वामीजी. ते स्वामीजींनी पाहिलं. स्वामीजी म्हणले, काय? काय नाही, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, मला एक तुमच्याकडून अपेक्षा आहे. ती म्हणली, काय अपेक्षा आहे? मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. स्वामीजी पाहतच राहिले, का लग्न करायचं आहे? काही नाही, मला तुमच्यासारखा गुणी, ज्ञानी, विद्वान, तुमच्यासारखा एक बलशा एक विद्वान असा मुलगा हवा आहे, तुमच्यापासून मुलगा हवा आहे. त्यावेळेला स्वामीजी म्हणले, तुला मुलगाच हवाय ना, तुला मुलगाच हवाय ना? तिच्या पायाशी वाकले तर माते आत्ता तू तुम्हाला तुझा मुलगा मान, असं स्वामीजी त्यावेळेला म्हणाले. आता मला सांगा, आजकालचा जर एखादा पुढारी परदेशात गेला असता आणि त्याला एखादी करोडपती महिला, एखादी सुंदर युवती म्हणली असती, मला तुमच्यापासून एक मुलगा पाहिजे, आजचा पुढारी म्हणला असता एक काय दोन घे. मग स्वामीजींनी आपल्या देशाची संस्कृती परदेशाची सांगितली आणि मग त्यांच्या जेवण हे झालं स्वामीजीचं पात्र. आणि मग त्या स्वामीजींनी आपल्या भारत देशामध्ये आल्यावर भ्रमण केलं, अनेक प्रकारे सुधारणा करण्याचे प्रयत्न केले. ते जाऊ दे, आपल्याला वेग कमी आहे. तिसरं पात्र तिसरं पात्र आहे संत तुकाराम. संत तुकारामाच्या वडिलांची सावकारकी होती, दुकान होतं, बऱ्याच जे उधारी होती आणि ती उधारी सावकारकी वसूल करण्यासाठी ते तुकारामांना पाठवायचे. तुकाराम शाळेत आठ आठ दहा वर्षाचे, पंधरा वर्षाचे असतील, ते जायचे आणि जाताना लोक इतकी क गयावया यायची. आणि असंच एकदा त्यांना वसुलीसाठी आपल्या मित्राच्या घरी पाठवलं. मित्राच्या घरी पाठवल्यावर मित्राच्या आईवडील गयावया करायला लागले, रडायला लागले, नाही पिकलं काय, कसे देऊ, जाऊ द्या, माफ करा, हात जोडायला लागले. ती गयावया करताना त्यांचे ते लीन उद्विग्न चेहरे पाहिले आणि आपल्या मित्रांच्या वडिलांना, आईवडिलांना, त्याच्या कुटुंबांना आपल्या सावकारकीमुळं जर एवढा त्रास होत असेल तर अशा प्रकारची सावकारकी काय कामाची. त्यांच्या डोक्यामध्ये ज्या वाईटातून चांगला विचार आला, अशी सावकारकी काय कामाची. मग ते घरी आले आणि त्या सावकारकीच्या अख्ख्या डायऱ्या एका फडक्यामध्ये गुंडाळल्या आणि त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवल्या. आणि मला वाटतं त्याचमुळं की काय त्यांच्या बुडवलेल्या गाथा, त्यांची बुडवलेली गाथा तरारून आली असेल.
हे झालं आणि मग त्यांच्यानंतर त्यांच्या मनामध्ये विचार बदलला. आणि संत तुकारामाचं जीवित जीवन चरित्र तुम्हाला माहीतच आहे, लोकांनी भरपूर त्रास दिला, तरीही त्यांना जगाला तारून नेण्याचं जे गाथा रचना केली, जे संतांचं साहित्य प्रत्येक गावामध्ये हरिपाठ, काकडा, भजन, प्रत्येक ठिकाणी प्रवचन, संतांचे अभंग गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात. ऑर्केस्ट्राचं गाणं, डीजेचं गाणं, सिनेमाचं गाणं एकच वर्षी येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. दुसऱ्या वर्षी दिसली का ती शांताबाई परत? बाबूराव दिसला का? आवाज वाढव डीजे तुझ्या दिसला का? एकच वर्ष डीजेचं ऑर्केस्ट्राचं गाणं येतं, ते तुमच्या डोक्यामध्ये बसतं आणि प्रत्येक दिवशी हरिपाठामध्ये जे अभंग गायले जातात तुम्ही तिकडे जात नाही. आणि कुठं गावामध्ये डीजे वाजला धडांकरी, तुम्ही जेवायचा हात पुसता आणि तिकडे जाऊन लुंगी डान्स करता. मग हरिपाठाला जाता का? हरिपाठ हरिपाठाला एवढी ताकद आहे, ज्याच्या आयुष्यामध्ये दोन अभंग पाठ असतील, मी काय हरिपाठ देणार आहे, जो मुलगा दोन अभंग पाठ करील, कोणते दोन अभंग? एक अडोतीस नंबरला अभंग आहे, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. काय अर्थ होतो याचा? अवघाची संसार सुखाचा करीन म्हणजे संसार म्हणजे कोणाचा म्हणलंय? पप्पा, मम्मी, गुड्डी, नुड्डू म्हटलंय का? अख्ख्या विश्वाचा जगाचा संसार सुखाचा करीन आणि आनंदे भरीन तिन्ही लोक म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करील. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो. दोन अभंग पाठ करा, एक अवघाची संसार, जगाचा संसार नाही कळलं पण स्वतःचा संसार सुखाचा करायचं एवढं कळलं तरी फार झालं. आणि दुसरा, मला वाटतं पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, आयुष्यामध्ये शिका इतकं, कारण एक तास तुम्हाला मी हलवून देत नाही, परंतु पावसामुळं शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, हसा इतकं आनंद कमी पडेल, दौडा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांना प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या परमेश्वराला, विठ्ठलाला, ह्या देवांना तुम्हाला देणं भागत पडेल, देणं भागत पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रयत शिक्षण संस्थेचे जनता विद्या मंदिर विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय कान्हूर पठार या शाळेतील हे प्रबोधन आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.